मंडळी, आज मी तुम्हाला एशियाच्या सर्वात मोठ्या लार्जेस्ट काळा घोडा Art फेस्टिवलला घेऊन आलेली आहे, जे आहे चर्चगेटला fortच्या तिथे जहांगीर Art गॅलरीच्या बाजूला. तारीख आहे 25 जानेवारी 2025 ते 2 फेब्रुवारी 2025. सिल्वर थीम बनवून ह्यांनी इथे सगळं Art festival चालू केलेलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला वायब्रंट वाईब्स मिळणार आहेत आणि ह्यांचे विविध कार्यक्रम असतात. ह्यांच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ते चेक करू शकता. त्यासाठी तुम्हाला तिथे कोड एक आहे, तो स्कॅन करून जावं लागेल. इथे विविध क्रिएटिव्हिटी बरोबरच जे वेगवेगळे कार्यक्रम असतात रात्रीचे, त्याच्यामध्ये तुम्हाला म्युझिक आहे, स्टँडअप कॉमेडी आहे, लाईफस्टाईल, लिटरेचर, थिएटर असं बरंच काही बघायला मिळेल.
I'm artist Hetal Shukla at Kalaghoda Art Festival. We are celebrating 25 years Silver Jubilee of Kalaghoda Street Art Festival, and I have made this art installation, which is a black forest cake out of an ambassador car. Ambassador car represents the political scene. The cherry on top is the Lal Batti as well. So there is always a satire in my work. So this year the satire is वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
This is the poster that you see in every lane in Bombay.
Yes.
It's a bombarding of these posters all over, which you cannot avoid. So often we talk about air pollution, sound pollution.
Yes.
It's time we talk about visual pollution as well. Thank you.
Yes. ते kalaghoda festival आहे बघा, हे असं दिसतंय. वेगवेगळे स्टॉल्स तुम्ही इथे बघू शकाल. इथे प्लेटेड प्रोजेक्टचा एक स्टॉल आहे, जिथे तुम्हाला हँडक्राफ्टेड सगळ्या वस्तू दिसतील. इथे अलंकारा तमिळनाडू, जिथे सगळे कुर्तीज वगैरे आहेत. मी सगळं काही तुम्हाला एक्सप्लोअर करत नाही आहे. जून ब्ल्यू करून एक स्टॉल आहे, जिथे तुम्हाला पर्सेस दिसतील. इकडे चंदेरी करून स्टॉल आहे, जिथे तुम्हाला ड्रेस मटेरियल मिळेल. खूप मोठं आहे हे सगळं काही मी एक्सप्लोअर करू शकत नाही आहे. घोड्याची अजून एक सुंदर सुंदर प्रतिकृती, Artचा एक छान नमुना असा इथे तुम्हाला बघायला मिळतोय. कसं हे आहे की जिथून इथून बोलायचं आहे आणि हे बघा, आणि तिकडे एक आहे, जे लहानपणी आपण गंमत करायचो ते इथे आहे. सुरेख. हा बघा, इथे एक सुंदर असा घोडा आहे. वाटतं नाही होतं ना इथे दाबायला. ह्याला अशी इथून सगळी अशी खेळणी वगैरे लावलेली आहे बघा, बघू शकताय.
बघू शकाल. हे सगळं चिंध्यांपासून इथे घोडा एक बनवलेला आहे, बघू शकताय. काय घेते हे बघा, पूर्ण चिंध्यांचं आहे. महिला वत्सल्य राजस्थान याचा हा स्टॉल आहे. हा एक घोडा आहे, बघू शकताय. बघा, हा एक इथे हा एक घोड्याचं डिस्क्रिप्शन त्यांनी दिलेलं आहे. सुंदर आहे बघा, हा इथे एक आहे घोडा. झाडांना पण अशी लाइटिंग केली आहे. सगळी लोक अशी इथे बसलेत, कारण रात्रीचे इथे कार्यक्रम होतात, त्यांच्यासाठी इथे व्यवस्था केलेली आहे. सुंदर असा हा बघा घोडा एक की काय. हा बघा, हा एक सुंदर घोडा. हा बघा, हा एक घोडा सुरेख. छोटे छोटे आपल्या ह्याच्या बॉटलच्या झाकणापासून केलेलं आहे बिसलेरीचे. प्रतिकृती आहे. भरपूर अशी गर्दी आहे. इथे एक अशी सुंदर सुंदर कलाकृती आहे. अश्वमनो धम्म पॅड असं त्याचं नाव आहे. आता इथे बघा, इथे एक सुंदर अशी बेस्टशी कलाकृती आहे. त्यांनी छोट्या छोट्या बसेस आहेत.
हा, सगळी mumbai चं दर्शन आहे. पुन्हा हे सगळे टॉवर्स सगळं दाखवलं. सुतारपासून केलेला घोडा आहे. इथे असे वेगवेगळे स्टॉल आहेत. एक राजस्थानचा आहे, गुजरातचा आहे, बरेचसे स्टॉल्स आहेत. पण मी स्टॉल नेहमीच एक्सप्लोअर करते, म्हणून ह्या वेळेला स्टॉल्स तुम्हाला एक्सप्लोअर करत नाही आहे. ह्या वेळेला खास हे जी यांची क्रिएटिव्हिटी आहे ते मी एक्सप्लोअर करते. हाँ, अरे हम लोग लाइन में हैं. आप अभी आए ना, हम लोग लाइन में थे. दे उतर. ये हम पर्स खाली ठेवला. मोबाईल घे.
पण न्यू आहे.
आता गीता येणार आहे, महाभारत पण येणार आहे.
महाभारत घेणार का गीता?
दोन्ही घेणार.
जर हाय कॉस्टवर असले तर 1000, 6000.
हो, झालं.
हळूहळू करू आहे.
इसका ये क्या है, उसका वो क्या है, इसका ये क्या है.
ते अशी याच्यात चालत नसतील ना, चालत येत. दरवर्षी वेगवेगळं असते.
हो.
इथे आम्ही हॅरी पॉटरचा जे कॅप आहे ती पण आम्ही ट्राय केली, म्हणजे त्याची प्रतिकृती आहे ती, आणि खूप सारं एन्जॉय केलं आम्ही. माझी मैत्रिणीला मी घेऊन आलेली होती, तिने कधीही फेस्टिवल बघितलं नव्हतं, तिला देखील हे फेस्टिवल आवडलं. तुम्हालाही नक्कीच आवडेल.
म्हणून मी बोललेली.
ओके. जाऊया चल. हे बघा, इथे बाहेरही तुम्हाला असे सगळी गर्दी दिसेल. काय काय छोट्या छोट्या वस्तू वगैरे आहेत इथे विकायला.
व्हिडिओ असा रँडमली क्लिक केलेला आहे. जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. भेटूया लवकरच अशाच एका छान व्हिडिओसहित.